मकर संक्रांति हळदी कुंकू निमित्त मालेगाव येथील महिलांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. श्री क्षेत्र रोकडोबा हनुमान मंदिर दाभाडी येथे गोमातेला चारा व खाद्य घालून साजरा केला हळदी कुंकू. गोमातेचे रक्षण आणि गोसंवर्धन करणे ही काळाची गरज झाली आहे. गोरक्षण ही सगळ्यांची जिम्मेदारी आहे आणि गोरक्षणाचे महत्त्व सगळ्यांना समजायला पाहिजे. याकरिताच मालेगाव येथील महिला मंडळांनी हळदी कुंकू निमित्त हा वेगळा उपक्रम राबविला. हळदी कुंकू कार्यक्रमात एखादी वस्तू घेऊन तिचा वाण वाटण्याऐवजी गोमातेला चारा खाद्य घालून गोरक्षण आणि संवर्धनाचा मोलाचा संदेश जनतेला दिलाय. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.
संक्रांतीच्या हळदी कुंकू अ, साठी एक अनोखा उपक्रम राबवण्याची मनात संकल्पना आली आणि ती आज अंमलात आणली. अ, मैत्रिणींना घेऊन अ, रोकडोबा हनुमान मंदिराच्या इथे गोशाळेत आम्ही आलो आणि अ, आपल्या हिंदू संस्कृतीत गोमातेला महत्व आहे. आपण तिला माता असंच नाही म्हणत. त्यामुळे अ, गो संरक्षण केलं पाहिजे, अ, गोसेवा केली पाहिजे, गो संवर्धन केलंच पाहिजे. त्यामुळे मग आम्ही हा उपक्रम राबवला. वस्तू देण्यापेक्षा त्याऐवजी गायींना चारा, त्यांचं खाद्य, सकस असा आहार दिला आणि ते एक आत्मिक समाधान पण लाभलं आणि पर्यावरणासाठी पण हे चांगली गोष्ट आहे. गोमाता की जय हो.
धर्म का जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना, विश्व का कल्याण हो.
अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो,
गो माता जय.
गोमाता की जय.
धर्म की जय.
जय.